तर मस्तपैकी बिर्याणीची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे मित्रांनो. 5 किलोची बिर्याणीची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे.
तवा उतरा.
जाते 5.
लाखोचे डोके फुल जोश म्हणायची बाळा अभ्यास कर रे, पण हसल माझ्या ब्लड मध्ये, सक्सेस वर नजर रे. मिडल क्लास बॉय पण विजन माझं रॉयल, पैशाची कमी पण मेहनत माझं ऑइल. थोडं स्ट्रगल, थोडं हसल, थोडा फाईट, उद्याचं फ्युचर माझं दिसतं फुल bright. Second hand phone reel बनतो विराल, लोक हसतात पण मी हसल फायनल. सायकलवर
नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. रुपेशराजे बालगुडे ब्लॉगच्या एक नवीन यूट्यूबमध्ये स्वागत आहे. तर आता मित्रांनो आपण आलो होतो व्यायाम करायला. आज होता रविवार, तर उठलो सकाळी मस्तपैकी 4:45ला, फ्रेश झालो मस्तपैकी, मेसच्या पॅम्पलेटा लावल्या आपल्या. त्यानंतर आता थोडं आपल्याला ओपनिंग पण करायचं, आपल्या मेसचं ओपनिंग करायचं चाललं आहे, प्लॅनिंग आहे. बघू आता काय होतं, तुम्हाला सांगतोय. अजून चालू आहे प्लॅनमध्ये, बघूया. थोडंसं पैशाचं पण आहे प्रॉब्लेम, बघूया चाललंय नियोजन काय होतंय बघू. थोडंसं पैशाचं अपुरा पडतोय, त्यामुळे ओपनिंगचं कमी पडतंय, तरी पण चालू आहे आपण. तर आज आहे रविवार, तर आपला मस्तपैकी व्यायाम करून झाला, वर्कआउट कंप्लीट झाला. तर मित्रांनो आपण विंटर आर्क चॅलेंज चालू करणार आहे. थोडंसं लेट झाले, पण आपलं हे चॅलेंज टोटल 10 मार्चपर्यंत चालू असणार आहे. 5 महिन्याचं असणार हे चॅलेंज, 150 दिवसाचं. त्यामुळं 1-2 दिवसात आपण हे विंटर आर्क पण चॅलेंज चालू करणार आहे. टोटल 150 दिवसाचं चॅलेंज असणार आहे. मस्तपैकी आता झालेला आहे व्यायाम, तर आपण आता चाललो आहे मस्तपैकी घरी. थोडीशी मोबाईलची क्वालिटी आहे आपली खराब, त्यामुळे समजून घ्या.
बाहेरची तरी मला नाव वाटते ती, पण तुमच्या घरातल्यांचा उपयोग नाही. खाया घालून शिव्या घालून.
तर मित्रांनो आज मस्तपैकी आपल्या घरी व्हेज बिर्याणीचा बेत चालू आहे. मस्तपैकी ऑर्डर होती आपल्या घरी व्हेज बिर्याणी. तर रेसिपी तुम्हाला काय दाखवता आली नाही, कारण जरा गडबड होती, त्यामुळं परत एकदा मस्तपैकी. तर आज मस्तपैकी चालू आहे व्हेज बिर्याणीची तयारी. बघू शकता. कोशिंबीरसाठी कांदा, टोमॅटो काकडी कापली. इकडं मग भात रेडी आहे.
तर इकडं ग्रेव्हीची तयारी चालू आहे व्हेज बिर्याणीची.
थोडं.
तर इकडं सर्व मटेरियल एकत्र करायचे आता मस्त. आता मिरची पावडर टाकलेली आपण,
कुठे आहे ग हे रंग?
पुदिना घेतलेला आहे.
ए, पुदिना आणला का नाही? एवढं सवय.
अहो, तिकडे जावा की.
काय घातलं नाही होय.
मस्तपैकी आता थर लावूया आपण बिर्याणीला. मस्त मस्त मस्तपैकी व्हेज बिर्याणी.
टपात.
कॅमेरा नका.
टाक दे अजून थोडं. मोकळा आधीच करायचं.
नो.
हम्म.
आमची मम्मी काय बिर्याणी बनवणारी
बस, थांब.
हुशार.
ग्रेव्ही नको टाकू मम्मी.
नाही, मग त्या कसं फ्लेवर कसा होता? टाक.
तर आपली आता बिर्याणी तयार ना.
तोडा की पाणी, पाणी एक एक तोडा की किती एक एक तोडून तोडा.
त्यांना
कशाला मग किती राहिले नाही ना.
तर मस्तपैकी बिर्याणीची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे मित्रांनो. 5 किलोची बिर्याणीची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे.
तवा उतरा.
आज होती 5 किलो.